आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
2 महिन्यापूर्वी माझं उपोषण सोडवण्यासाठी आलेल्या सरकारच्या प्रतिनिधींसह तज्ज्ञ शिष्टमंडळाला लिहून दिलेले चारही शब्द आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळं त्यांनी लिहून दिलेल्या शब्दाची पूर्तता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. ते सेलू शहरात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. 2 महिन्यापूर्वी सरकारनं दिलेल्या लेखी उत्तरामध्ये 4 शब्द दिलेले आहेत. यातील एक शब्द मी 24 डिसेंबर रोजी पुढील दिशा ठरवताना जाहीर करेल, तर 1967च्या नोंदीनुसार त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे सर्व नातेवाईक आणि त्यांचे सर्व रक्ताचे सगे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येतील असं सरकारकडूनच मला लेखी देण्यात आलं आहे. 21 डिसेंबर रोजी सरकारचे प्रतिनिधी म्हणून आलेले मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, संदीपान भुमरे यांच्यासोबत 5 तास चर्चा झाली. मात्र यातील जास्तीत जास्त वेळ सगळे सोयरे या एका शब्दावर चर्चा होऊन देखील शासनाचे प्रतिनिधी यांच्याकडून माझं समाधान झालेलं नाही. त्यामुळं शासनानं मला जे लिहून दिलंय तेच मी मागत आहे आणि त्या भूमिकेवर मी ठाम राहणार असल्याचं जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीत स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं करण्यात आलेल्या कारवाईमध्ये एका इसमाकडून 4 पिस्टल आणि 6 राऊंड जप्त करण्यात आले आहेत. एवढा मोठा साठा सापडल्यानंतर परभणीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. परभणी पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनंतर ही कारवाई करत या इसमाला ताब्यात घेतलंय. या संदर्भामध्ये या पिस्टल नेमक्या कुठून आल्या, कोणाकडे जाणार होत्या याविषयी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शहरामध्ये आढळून आलेल्या या पिस्टलमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, बालासाहेब तुपसमुद्रे, दिलावर खान, शेख रफिउद्दीन, निलेश परसोडे, रवी जाधव, आशा सावंत, बालाजी रेड्डी, गणेश कौटकर आदींनी सहभाग घेतला.
स्थानिक गुन्हे शाखा के पथक ने कय्यूम करके एक माहितीगार गुन्हेगार को ताबे में लेके उनका विचार पूछ करने वक्त हमको ये पता चला कि उनके ताबे में 3 पिस्टल्स हैं और एक पिस्टल जो गुन्हे में दाखिल है वो पिस्टल उनके पास है करके, तो उनका घर झड़ती लेने वक्त हमको 4 पिस्टल टोटल विथ 6 राउंड्स मिला है. उसमें वो सब पिस्टल्स जब्त करके आरोपी को भी ताबे में लिया.
इसमें और आरोपी बढ़ सकते हैं क्या मैडम?
हमारा इंट्रोगेशन चालू है, इन्वेस्टिगेशन भी चालू है, तो इंट्रोगेशन के थ्रू जो मिलेगा उसके अनुसार कार्रवाई किया जाएगा.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
देशभरातील विविध जनसंघटनांच्या वतीनं बेंगलोर, कर्नाटक येथून 10 डिसेंबर 23 पासून ते 3 मार्च 2024 दिल्लीपर्यंत बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार, धर्मवाद आणि जनतेच्या विविध प्रश्नांवर देशव्यापी भगतसिंह जन अधिकार यात्रेचं दुसऱ्या टप्प्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ही यात्रा 10 डिसेंबर रोजी बंगलोर, कर्नाटक इथून सुरू होऊन आंध्र प्रदेश, तेलंगणा मार्गे आज परभणी शहरात ही यात्रा दाखल झाली. यावेळी परभणी शहरातील बस स्थानकाजवळील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून भगतसिंह जनअधिकार पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा शहरातल्या Gandhi park, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, post office, Apna corner, grand corner, Shahi corner, stadium परिसर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, राजगोपालचारी उद्यान ते कृषी विद्यापीठ गेटपर्यंत काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं दिसून आलं.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता: सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क: शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक 9823304295, तर 20431631, 7020431631.
भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या 3 जानेवारी रोजी जयंतीनिमित्त आज परभणी शहरातील वसमत रोडवरील सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृहात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीची बैठक संपन्न झाली. 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज झालेल्या आढावा बैठकीमध्ये याबाबतचं नियोजन करण्यात आलं आहे. या आढावा बैठकीसाठी विविध जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठा समाजाच्या आरक्षणाआड येणाऱ्या व्यक्तींची आपण वेळप्रसंगी नावं जाहीर करू, असा गंभीर इशारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज सेलू शहरात आयोजित केलेल्या जंगी जाहीर सभेतून दिला आहे. मनोज जरांगे यांच्या पाचव्या टप्प्यातील दौऱ्यामध्ये शुक्रवारी सकाळी सेलू येथील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला समाज बांधवांची मोठी गर्दी उसळली. या सभेत जरांगे यांनी मराठा आरक्षण हे आपल्या टप्प्यात आलंय असं स्पष्ट करत या निर्णायक लढाईत सर्वसामान्य समाज बांधवांनी आपल्या पाठीशी भक्कम अशी साथ उभी केली, त्याचाच हा परिणाम असल्याचं त्यांनी सांगितलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Lok Sabha व राज्यसभेतील विरोधी पक्षाच्या तब्बल 146 खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ इंडियन अलायन्सेस अंतर्गत सर्व पक्षीय नेते मंडळींनी 22 डिसेंबर रोजी जोरदार निषेध आंदोलन केलं. यावेळी आमदार सुरेश वरपुडकर, तुकाराम रेंगे, भगवान वाघमारे, सुरेश नागरे, विशाल कदम, राजन क्षीरसागर, नानासाहेब राऊत, हरिभाऊ शेळके, रितेश काळे, पंढरीनाथ घुले, बाळासाहेब देशमुख, प्रसाद गोरे, हनुमंत डाके, रामभाऊ घाटगे, धोंडीराम चव्हाण, सय्यद अझहर, अमोल जाधव, बाळासाहेब रेंगे, अजय चव्हाण, निळकंठ जोगदंड, अंगद सोगे आदींनी इंडियन अलायन्सच्या घटक पक्षांनी आयोजित केलेल्या निषेध आंदोलनात सहभाग नोंदवला.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
बीड इथं आयोजित सभेपूर्वी शासनानं सरसकट आरक्षण दिलं नाही तर आंदोलनाची पुढील दिशा जाहीर करून आरक्षण मिळेपर्यंत हा लढा सुरू ठेवण्यात येईल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. आंदोलनाची सुरुवात ते आजपर्यंत मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल भूमिका मांडताना ते म्हणाले की संपूर्ण समाज एकत्र आला की ही समाधानाची बाब आहे. कलम 144 लागू करणं किंवा नोटिसी पाठवणं यामागं सरकारचं मोठं षडयंत्र असून खूप पिढ्यानंतर एकदा जनसमुदाय एकत्र आला तो कसा तुटेल यासाठी सरकारकडून प्रयत्न होत असल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
थायलंड देशात बँकॉक येथील भव्य बौद्ध विहारात धम्मपदयात्रेनिमित्त बौद्ध पूजा आणि विधी घेण्यात आला. या पवित्र धम्मविधी समारंभाला थायलंड येथील भारतीय राजदूत श्रीमान नरेश सिंह यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी थाई भिक्खू संघ, कॅप्टन नटकीट थायलंड, आयोजक सिने अभिनेते गगन मलिक, डॉक्टर सिद्धार्थ हातियामिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. थायलंड देशात पहिल्यांदाच गगन मलिक फाउंडेशन, आश्रय फाउंडेशन व त्रिरत्न भूमी सोसायटी थायलंड वेट देट थोंगच्या वतीनं रॉयल बौद्ध विहार बँकॉक इथं 21 डिसेंबर रोजी भिक्खू संघाचा ऐतिहासिक श्रामणेर दीक्षा समारंभ पार पडला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संरक्षक कठड्याला एक कार धडकली आहे. यामध्ये कारच्या पुढील भागाचं मोठं नुकसान झालंय. तर या अपघातामध्ये कारमधील दोघ जण जखमी झाल्याची माहिती मिळाली. महात्मा फुले चौकाकडून भरधाव वेगामध्ये MH 22 P 909 या क्रमांकाची भरधाव कार छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात येत असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ही कार पुतळ्याच्या संरक्षक कठड्याला जाऊन धडकली. यामध्ये कारचा पुढील भाग क्षतिग्रस्त झाला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani cycling ग्रुपच्या वतीनं नुकतीच नागपूर ते अयोध्या वाराणसी 1100 किलोमीटर सायकल यात्रा पूर्ण केलेल्या सायकलपटूंच्या अनुभवकथनचा कार्यक्रम स्वाध्याय शक्ती अभ्यासिका पद्मावती टावर इथं आयोजित करण्यात आला. नागपूर अयोध्या वाराणसी 1100 किलोमीटर सायकल संवाद यात्रा 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान डॉक्टर पवन चांडक, राजेंद्र खापरे, नितीन शेवाळकर, पांडुरंग पाटोरकर यांनी पूर्ण केली. याप्रसंगी डॉक्टर केदार खटिंग, राजगोपाल कालानी, चंद्रशेखर भालेराव, शिवा आयथळ, पवन चांडक, राजेश्वर वासलवार, शंकर फुटके, राजेंद्र खापरे, नीरज पारीख, नितीन शेवलकर आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
19व्या शतकातील डॉक्टरांसंदर्भातील ब्रिटिशकालीन कायदा भारतीय न्यायसंहितेच्या माध्यमातून सध्याच्या केंद्र सरकारनं बदलून गुन्हेगारीच्या सीमा पुन्हा परिभाषित करत कायदा दुरुस्त केला आहे. शतकानुशतके ज्या जुन्या अन्यायातून मुक्ती देणारा इतिहास भारतीय संसदेनं त्याद्वारे घडविला, अशी प्रतिक्रिया इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी व सचिव डॉक्टर सागर मोरे यांनी व्यक्त केली आहे. यापुढे डॉक्टर्स पिढ्यानपिढ्या डोक्यावर टांगलेल्या गुन्हेगारीच्या तलवारीविना औषधोपचार करतील, असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या पोद्दार जम्बो किड्स व्यंकटेश नगर या शाळेत ख्रिसमस सणानिमित्त विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यात आई बाबा तथा आजी आजोबांसह हे आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी मुलांना नाताळ सणाचं महत्त्व, विविध कला, कार्यानुभव कृती याचा प्रत्यक्ष अनुभव देण्यात आला. उपक्रमाच्या सुंदर आयोजनाबद्दल पालकवर्गातून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Pathri रोडवरील जिजाऊ ITI Parbhani इथं जिल्हा उद्योग केंद्र व जिल्हा खादी ग्रामोद्योग यांचं एक दिवसीय शिबिर संपन्न झालं. यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष ITIचे प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे, प्रमुख पाहुणे जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक सुरेश पवार, जिल्हा खादी ग्रामोद्योगचे अधिकारी जायभाये आदींची उपस्थिती होती. जिल्हा उद्योग केंद्रामार्फत औद्योगिक प्रशिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना व्यवसायासाठी कोणकोणत्या शासकीय योजना उपलब्ध आहेत, यासाठी लागणाऱ्या प्राथमिक गरजा कुठल्या आहेत, उद्योग आधार कसे निवडावेत, तसंच शासनाच्या स्तरावरून या योजनासाठी किती सबसिडी उपलब्ध आहे याबाबतचं मार्गदर्शन सुरेश पवार यांनी केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.